स्पृहाबद्दल मला काय हिडन टॅलेंट माहिती आहे? मला वाटतं ते टॅलेंट एक वस्तू येणार आहे ऑर्डर झालेली, ते आल्यानंतर ते लोकांना कळणार आहे आणि ते मी मुद्दाम रिव्हील नाही करत आत्ता.
नको करूस.
आपण एखादं रील करून टाकू तेव्हा ते रिव्हील रिव्हील करू.
हा, येस, करेक्ट.
ते टॅलेंट तिच्यामध्ये आहे, फक्त ते बाहेर पडायचा अवकाश आहे.
डेफिनेटली.
तर ते जेव्हा होईल तेव्हा आम्ही तुम्हाला सगळ्यांना सांगू.
आम्ही वाट बघू.
येस येस, हे एवढं सिक्रेट आपण ठेवूयात या.
<chuckles>
ठेवूया ठेवूया ठेवूया.
Done done. मला वाटतं अर्थात तुमची एवढी छान मैत्री आहे, तर तुम्हाला एकमेकांबद्दलच्या काही गोष्टी माहिती सुद्धा असतील, तर जरा बघूया आपण.
I hope so. हा, मी आता एक जस्ट आम्ही मगाशी एक दोन तुक्के लावले, बघूया आता हे पण येतात का.
हां. बरं, मला सांगा की आमच्यासारख्या शहाण्या माणसाने तुमच्यापैकी कोणाच्या गाडीत नाही बसलं पाहिजे?
स्पृहा,
का
का?
तिच्या गाडीला बुरशी वगैरे लागलेली असते.
हां?
काय वाटेल ते बोलतोय.
काय?
माझी गाडी चकचकीत आहे, जरा पावसामुळे ती मध्यंतरी खराब झाली. मी धावते इथे महिनाभर. किती खोटारडा आहे. मी माझ्या गाडीची अत्यंत काळजी घेते आणि मी छान गाडी पण चालवते, त्याच्यामुळे माझ्याबरोबर हमखास बसू शकता
पण माझ्या गाडीत सगळ्यांनी बसायला, कारण मी बहुतेक मालिकेप्रमाणे जगन मित्र आहे, कारण की माझ्या गाडीत जाताना जवळपास मी टॅक्सी सर्व्हिस चालवतो, कारण हा सेट जेवढा आत आहे इकडनं, त्यामुळे बिचारे आमचे सगळे दादा वगैरे जे जातात खाली त्यांना बाहेरपर्यंत सोडायला, ॲट टाइम्स घरी सोडायला, ॲट टाइम्स नटांना पिकअप करायला, ॲट टाइम्स मी म्हणलं ना की त्यामुळे माझी जवळपास टॅक्सी सर्व्हिस आहे.
बापरे! हां. हां, सगळ्यांना बाहेर पडलं.
I think मी पैसे चार्ज केले त्याचे, तर मला वाटतंय की मी दोन कॅब घेऊन त्या पण कामाला लावू शकतो इतकं, त्यामुळे माझ्याच गाडीत ऑफकोर्स.
पण मी माझ्या गाडीत बसू नका असं कुणालाच सांगत नाही आणि प्रेमाने सगळ्यांना सोडते जे जे येतात त्यांना.
पण बसा असं पण सांगत नाही.
का खोटारडा आहे.
<laughs>
अगं
सो माझ्या गाडीत.
जर का दोघं जण ट्रेनमध्ये गेलात आणि तिथे कोणाशी तरी वाजलं, तर जिंकून बाहेर कोण आहे?
मी चढणारच नाही ट्रेनमध्ये. मला भयंकर भीती आहे मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये चढायची.
पण समजा गेलीस आणि भांडण झालं कोणाचं?
पण मग याचं उत्तर क्लिअर आहे ना, मीच मीच जिंकणार परत, कारण मी आतही जाणार आणि म्हणजे मला बोलावं लागणार.
हा, म्हणजे तो जिंकेल आणि बोलतही राहणार तू.
गिव्ह अप केलंस यार स्पृहा. <chuckles>
ते किती महत्वाचं की तू बोलत राहणार.
पण ऍक्च्युली माझ्याबरोबर असं झालं होतं एकदा, मी डिप्लोमाला होतो आणि मी भारतीय विद्यापीठ कॉलेजमध्ये होतो आणि तिथे मी प्रवास करत होतो. तर आम्ही सातारा रोडवरून आम्ही चालतो शनिवारवाड्याला, तर साधारण एक पाऊण तासाचं वगैरे डिस्टन्स आहे, अंतर आहे. आणि मी माझे मित्र आणि असं सगळं चालू आम्ही चाललो होतो बसमधून आणि असं चालू होते गप्पा, सगळेच बोलत होते, मी पण बोलत होतो. आणि ना जसा शनिवारवाडा आला की चला चला उतरूयात, तर तेवढ्यात एक बाई म्हणली, अहो तुम्ही किती बोलता हो. <laughs> आणि मी नॉन प्लस झालो. मला झालं की
पण त्यावर तू नाही का बोललास काही?
नाही, मी नाही काय बोललो.
<laughs>
खूप अप आणि ती बाई मोठ्याने बोलली सगळ्या बस समोर वगैरे, आणि सगळे बस असं होते माझ्यावर, खूप मोठा अपमान केला.
तिने अपमान केला. अरे अरे अरे,
आणि ती पुण्याची असल्यामुळे ती, मी पण पुण्याचा आहे, पण ते आता काय झालं, मी लहानही होतो त्यामुळे कायच बोलणार, मोठ्यांना संस्कार ना नाही बोलायचं उलटून.
काय बोलूच शकला नसेल तू.
हा,
दोघांपैकी जास्त चांगलं Bargaining कोण करू शकतं?
तू असेच प्रश्न का विचारतेस की ज्याची उत्तरं फक्त माझ्याकडेच आहेत किंवा मीच आहे त्याचं उत्तर?
तर मला स्पृहा वाटलेली पण.
नाही, मला येत नाही बार्गेन करता.
काय सांगते तू करतोस आणि
उत्तम बार्गेन. मला तर वाटतं की मी फुकट पण घेऊ शकतो एखादी गोष्ट एखाद्याकडनं, <laughs> इतकं बार्गेन.
काय सांगतो आणि असं काही किस्सा Bargaining?
आणि त्याने प्रोडक्शन त्या त्याने प्रोडक्शन इन्चार्ज म्हणून पण काम केलेलं असल्यामुळे बहुतेक <laughs> कॉस्ट कटिंग त्याच्या नसा नसात आहे आणि स्वतःचा फायदा बरोबर काढून घ्यायचा त्यातनं, हेही
हा, नसा नसात. <laughs> मग ते त्या प्रोडक्टची डिमांड असते ना. म्हणजे कोणाला वाटतं की आपले पैसे नाही वाचावे? सगळ्यांनाच वाटतं. तसंच आहे माझं.
पण सेटवरती आता ज्या वेळेला डायलॉग्स वगैरे तुम्ही हे करता किंवा स्क्रिप्ट असतं तेव्हा ऑन the spot स्वतःचेच एखाद दोन डायलॉग्स किंवा एखादा शब्द इकडचा तिकडे ऑन the spot change कोणी करतं दोघांपैकी?
फार नाही करत, पण हा थोडंसं इम्प्रोव्हाइज तर करतोच.
करावंच लागतं तेवढं काहीतरी एखाद्या वेळेस ते आम्ही करतोच. ही म्हणजे ही पण करते, सगळेच करतो आम्ही. एखाद दोन वाक्य कधी कधी
हम्म इकडचं तिकडचं बदलून घ्यायचं किंवा so for the betterment of the scene काय आपल्याला वाटलं की हे वाक्य इथं नको, थोडं खाली घेऊ किंवा या वाक्यातला शब्द बदलू थोडासा एखादा, हा हे सगळेच करतो आम्ही आणि
हां.
सगळेच करतो.
सगळ्यांचंच इनपुट आहे त्यामध्ये.
पण पण ॲट the same time मला वाटतं लेखक जे लिहितो ते मी बोलायचा जास्तीत जास्त प्रयत्न करतो. मला वाटतं की त्यांनी ते काहीतरी विचार करून लिहिलेलं असतं, त्यामुळे मला वाटतं त्यांचं पण ते क्रेडिट असतं की जे ते लिहितायत ते बोललं गेलं पाहिजे. कारण सगळ्याच नटांनी जर आपापलं एका पॉईंट नंतर करायला लागलं तर ते ते वेगळ्या कॅरेक्टरचं होत नाही, की ते तो तुमचा आशयचा रिदम चालवतो. किंवा मला तरी पर्सनली असं वाटतं की स्पृहाचा रिदम चालवतो.
पण ते आपण बऱ्यापैकी फॉलो करतो या सेटवरती.
पण आम्ही ते फॉलो करतोच, कारण की मला अत्यंत आदर आहे लेखकांबद्दल, कारण ते खूप कष्ट घेऊन ते लिहित असतात. त्यामुळे मला मी ते बोललं पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतं.
आत्तापर्यंतचा दोघांचा एक असा फंबल आहे का की जो आठवून तुम्हाला आजही हसायला येतं, एखाद्या डायलॉगच्या वेळेस तो आठवला तर?
प्रासंगिक खूप आहेत पण हा
आता असं आठवणार नाही, पण खूपदा होतं. पण आमच्या दोघांपेक्षा म्हणलं ना, ती मिमीच आम्हाला खूप बोलते. <laughs> खूप बोलते यार ती, सारखं बोलते ती.
असं
म्हणजे तुला कॉम्पिटिशन आहे थोडक्यात.
हा, मी तर खूप फंबल करतो.
नाही नाही, बोलण्याच्या बाबतीत म्हणते मी कॉम्पिटिशन.
नाही आणि
नाही, ती एका शब्दात बोलते ना, ती एरवी नाही बोलत. ए तू चोकला, ए तू चुकला. बरं, तिचं एक वाक्य पाठ नसतं, पण आपण तिला नाही बोलू शकत कारण ती लहान आहे. पण नाही, it's fun, it's fun.
दोघांपैकी जास्त छान अ, स्वयंपाक कोण करतं, म्हणजे डिश छान कोण बनवतं?
त्याच्याबद्दल डिबेट होऊ शकतो, कारण असं आम्ही आम्ही सांगितलंय.
पण आम्ही दोघंही उत्तम स्वयंपाक करतो असं आम्ही एकमेकांना सांगितलंय आता तरी.
ऑल्सो एकमेकांबद्दल आम्हाला लोकांकडनं कळलं की स्पृहा खूप छान करते आणि ती I am sure तिला पण सांगितलं की मी चांगलं करतो.
ओ
अच्छा,
त्याच्यामुळे अजून आम्ही
पण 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 असे मी एकदा साबुदाण्याची खिचडी आणली होती सकाळी सकाळी करून, जी अप्रतिम होती, अप्रतिम.
काय सांगतो?
हो डेफिनेटली. आणि मी ती खाल्ली आहे, त्यामुळे फर्स्ट हँड मला माहिती आहे की तो खूप चांगलं करतो.
वा,
मीही उत्तम करते.
हा, अजून ती वेळ आलेली नाहीये,
हा कुक ऑफ वगैरे आमचं असं काही झालं नाही.
पण आता होईल लवकरच. या निमित्ताने आम्ही हे चालू करू, या फ्रेंडशिप डेच्या निमित्ताने.
सुरू करा.
Yes yes definitely.
<laughs>
सेटवरती पटकन कोणी असं चिडतं दोघांपैकी?
मी
होते लवकर चिड.
मी माझा ओव्हरऑलच मला हल्ली वाटायला लागलंय की माझा स्वभाव अत्यंत इम्पेशंट आणि चिडका झालाय आणि पटकन मी शांतही लवकर होते. मला शांत व्हायला फार वेळ लागतो असं नाही, पण मला त्या क्षणी असं होतं आपलं <laughs> ते होतं, जास्त पटकन मी चिडते. तो त्या मनाने शांत,
शांत.
मी शांतच असतो,
लेट
त्या मानाने शांत आहे हे मी कबूल केलं ना.
पण मी चिडतच नाही सेटवर. You have to agree की मी चिडलोय एकदा तरी. चल,
कमी चिडतो.
मी फक्त सायलेन्स आहे की कोणी बोलणार नाही असं बोलतो.
मग मग चिडतोस ना, म्हणजे रागा रागाने बोलतो तू, अरे बापरे सर ओरडले, असं होऊ शकतं समोरच्यानं.
नाही पण असं नाही, कारण नंतर मी असं करतो, आता कोणी बोलणार नाही असं करून मी पुढे कामाला लागतो की अरे पण मी नाही चिडत.
ह्याला काय
फालतू जोक कोण मारतं आणि जोक्स लेट कोणाला समजतात?
तू आहेस तो.
ओके ठीक, I accept, कारण मी थोडा भोळा आहे असं मला वाटतं. कारण हे
भोळा स्पृहा.
होय, कारण मला कधी कधी असं वाटतं की
भोळा लेट करंट आहे. क- आ- आपला एक विनोद मारून झाल्यानंतर को- तो जोई आहे, जोई, he is Joey.
त्याला नंतर कळतं का त्याला?
कसं होतं मला की असं होतं की
Oops, खूप ते ते जोई कॅरेक्टर आहे ते खरंच आहे.
मला असं होतं की खरं खरं किंवा मी भोळा आहे, मी पटकन विश्वास ठेवतो लोकांवर असं मला खरंच वाटतं आणि मी आहे तसा.
आणि तुला उशिरा कळतं थोडं.
आणि त्यामुळे मला कधी वाटतं की की हे जे बोलतात ना कधी कधी की मला की असं ओ असं होतं मला नंतर
हो, सारख्या उशिरा कळतो.
जोक फार गेलेला असतो तोपर्यंत.
हा, म्हणजे मध्ये क- कुठेतरी असतो,
मध्ये कुठेतरी. हा, पण खूप आता मी काही शब्द
पण thank God कळतो तरी. कळतच नसता तर मग अवघड होतं, आमचं काहीच पटलं नसतं एकमेकांबरोबर.
हो ना,
मी खूप सार्कॅस्टिक आहे कारण.
ओ
भयंकर यार, भयंकर. आणि मला कधी कधी प्रश्न पडतो की खरंच ही आता काही गोष्टी सिरियसली बोलली आहे का? माझा एक वेगळा अभ्यास चालू असतो स्क्रिप्ट शिवाय पण, की इथं थोडं ही परवा असं बोलली होती, पण जर सिरियसली बोलली आहे का, नको नको, कारण विचारायला गेलं तर हा माती आहे असं व्हायचं आणि म्हणून मी विचारायला पण जात नाही. मी असं दाखवतो की मला सगळं कळलंय वगैरे.
सगळं कळलंय.
हा,
इंडस्ट्री म्हटली की वेगवेगळ्या बातम्या असतात, काही ना काहीतरी छान बोललं जातं, कधी कधी अफवा पसरवल्या जातात. तुम्हाला जर का एकमेकांबद्दल एक अफवा पसरवायचा चान्स दिला, एक संधी मिळाली तर काय पसरवाल?
Wow, nice question. तू माझ्याबद्दल काय पसरवशील मला ऐकायचं.
हम्म, का पण का पसरवायची अफवा, असा माझा एक बेसिक प्रश्न आहे.
अफवा आहे आणि अफवा आहे. चल ना पसरव, चल. एरवी करते जसं गॉसिप पटकन असं,
अय्या, आशयला अप्रतिम कविता कळतात.
वाव, असं सारख्याचं असल्यावर कसं खरं वाटेल ना. अफवा पसरवायची तुला
मग तेच ना,
जाऊ दे, तू भोळा
खरं वाटलं.
मग सांगताना मी पण मी सांगताना असंच सांगणार, काय कविता कळतात, अमेझिंग.
आहेस, तू आधी सांगितलंस तू भोळा आहेस.
इतकी मजा येते ना कवितांबद्दल त्याच्याशी बोलायला.
पण ते खरंच आहे. मला अगदी म्हणजे
मग आता अफवा ना झालं, पसरली.
मी खूप कवितांची पुस्तकं वाचलीत पहिल्यापासूनच आणि शाळेत मी मराठी माध्यमात शिकल्यामुळे मला आवड पण आहे.
हम्म.
कळत फार नाही पण आवड आहे.
पण तुला अफवा स्पृहाबद्दल पसरवायची.
तर मला की स्पृहा ही खूप गंभीर नटी आहे जी
हम्म. बरोबर आहे,
खूप, आणि मी मला असं वाटतं की खूप प्रामाणिकपणे ती हा प्रयत्न करते. अरे अरे पण हे मी सिरियसली बोलतो,
गंभीर आहे.
बरोबर आहे, पण मी अग्री करतेय मी.
पण हे आहे, हे बघ तिच्या डोळ्यात दिसतं.
मग ही अफवा नाही ना झाली?
येस. आणि तिची कधीच येस, ती जेव्हा खोटं बोलते तेव्हा अजिबात तिच्या भुवया हलत नाहीत, अजिबात आठ्या पडत नाहीत.
ती पसरवायची आहे.
ते मला वाटतं की खूप पोकर फेसने ती सगळं करते जे, आणि ती अजिबात गॉसिप नाही करत, हे खूप महत्वाचं.
कधीच नाही.
हे इम्पॉर्टंट आहे.
कधीच नाही, सगळ्यात नाही, हीच कधीच नाही.
Never ever, never have I ever.
बरं, last but not the least, एकमेकांबद्दल असं काही एखादं हिडन टॅलेंट कळलं तुम्हाला? जसं कॅमेऱ्यासमोर आलं नाही अजूनपर्यंत, पण ऑफस्क्रीन आहे ते टॅलेंट तुमचं. एखादी सवय असेल काहीतरी गमतीशीर किंवा
ते बहुतेक सगळ्या गोष्टी तर सगळ्या लोकांना माहितीच आहेत असं मला वाटतं. तो अं,
नाही, मला नाही खरंच नाही, जनरल नाही,
मला माहिती नव्हती त्याच्याबद्दलची एक गोष्ट जी मी खूप इम्प्रेस झाली आहे. तो गिटारही वाजवतोय मला माहित नव्हतं. त्या दिवशी त्याने इंस्टाग्रामला एक स्टोरी टाकली होती, त्याच्यावरनं मला असं खूप असं वाटलं की वाव, हेही येतंय आता, आणखी काय राहिलंय करायचं.
मी शिकतोय. हा, म्हणजे
तर मला खूप कौतुक वाटलं त्या गोष्टीचं. हे त्याचं टॅलेंट आहे जे फार म्हणजे गायक किंवा वादक म्हणून तो काही फार लोकांसमोर आला असं मला वाटत
कमी जणांना माहिती आहे.
नाहीच माहिती, पण माझ्याच बद्दल तुला माहित नाही, पण स्पृहा, मी बारा वर्ष तबला शिकलोय
नाही.
हो.
आणि मी पंडित जी एल सामंत पुण्यात ज्यांच्याकडे मी तबला शिकलो बारा वर्ष जवळपास, आणि नंतर मी काहीच नाही केलं पुढे, पण मी शिकलो तबला
नाईस.
अरे.
बऱ्यापैकी. आणि मी असं काही सोलो परफॉर्मन्सेस पण केले होते त्या काळात लहानपणी माझ्याच, की मी सोलापूरला काही कॉम्पिटिशन्समध्ये वाजवायला जायचो, मी औरंगाबादला परफॉर्म म्हणजे वाजवायला जायचो सोलो वादन म्हणून.
अरे बापरे,
तर हे खूप कमी लोकांना माहिती आहे. सो हे एक आहे हा म्हणजे.
मी लक्षात ठेवेन.
<laughs>
पुढच्या इंटरव्ह्यू मध्ये हिडन टॅलेंट म्हणून मी हे सांगेन की
आणि आणि स्पृहाबद्दल मला काय हिडन टॅलेंट माहिती आहे, मला वाटतं ते टॅलेंट एक वस्तू येणार आहे ऑर्डर झालेली, ते आल्यानंतर ते लोकांना कळणार आहे, आणि ते मी मुद्दाम रिव्हील नाही करत आत्ता.
नको करूस.
आपण एखादं रील करून टाकू तेव्हा ते रिव्हील रिव्हील करू.
हा येस, करेक्ट.
ते टॅलेंट तिच्यामध्ये आहे, फक्त ते बाहेर पडायचा अवकाश आहे.
डेफिनेटली.
तर ते जेव्हा होईल तेव्हा आम्ही तुम्हाला सगळ्यांना सांगू.
आम्ही वाट बघू.
येस येस, हे एवढं सिक्रेट आपण ठेवूयात या.
<laughs>
ठेवूया ठेवूया ठेवूया.
Done done.
फार मस्त वाटलं तुमच्याशी गप्पा मारून आणि मी पुन्हा येईन सेटवर, तेव्हा अजून गप्पा मारू, तेव्हा अजून काहीतरी एक छान वेगळा ट्रॅक असेल. सो आपली त्यानिमित्ताने अजून वेगवेगळ्या गप्पा होतील. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you, thank you so much.
Thank you so much, thank you so much.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.